मी अगोदर तयार करून ठेवला. आता हा गार झाला. गारच भात घ्यायचा, गरम भात घ्यायचा नाही. तडका तयार करून घेऊ. गॅस चालू केला, छोटी कढई ठेवली. कढई गरम झाली, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं, थोडंसं जिरं टाकायचं. चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडीशी मूग डाळ आणि उडदाची डाळ. गॅस बंद करते. कढीपत्त्याची पानं गार भातावर टाकायचं, दोन चमचे दही. तयार केलेला तडका पण गार झाला, तो पण आता याच्यावर टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला जर थोडंसं गोडसर पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता. इथे मी ताज्या दह्याचा वापर केलेला आहे. भातामध्ये अगोदरच थोडंसं मीठ आहे, त्यामुळे वरून मीठ टाकलेलं नाही. जर मेथीदाणे वापरायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही फोडणीमध्ये थोडेसे मेथीदाणे पण टाकू शकता. गरम गरम भातावर दही कधीही टाकायचं नाही. भात पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि नंतरच त्याच्यावर दही टाकायचं. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारा दहीभात आपण खाल्ला पाहिजे. खमंग चवीचा गारेगार दहीभात.